तयारी आहे.
तयारी आहे.
<laughs>
तू तयारी आहे की
मग आज काय Kirti special?
Pepper.
एक तर सगळ्यात आधी सगळ्यांना फादर्स डेच्या खूप खूप शुभेच्छा.
बाबा, बाबा,
आज फादर्स डे आहे, खूप शुभेच्छा.
oh, बाबा हँडसम आहेत.
बाबा हँडसम आहे, माझे
हम्म.
Thank you Sarthak.
बाबा पण Handsome आहेत.
Sarthak, तू थोडं मागे हो ना बेटा.
Okay.
Oh, that is very good Sarthak. तुला काय हवंय कीर्ती?
इथं चूल, इथं चूल मध्ये स्वयंपाक करतात.
हो ना?
हो, वांजरखेड मध्ये.
हो, तिथे नलाजीच्या घरी चूल आहे ना.
या, आणि आमच्याकडे आता चूल.
गावाकडच्या कशा असं चुली सोप्या असतात बाबा पेटवण्यासाठी.
हो, इंडियामध्ये आम्ही स्वयंपाक करतो.
हो ना?
हो.
हे बघ, अशी ना छान आपल्याला चूल पेटवता येते.
छान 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 छान. खूप खूप um um pavbhaji.
आज आपण काय करणार आहेत? pavbhaji. थांबा, अगोदर आपण चूल पेटवूया. तर ना कसं आहे हे, हे जे पूर्ण आहे हे चूल आमे
हे चूल हे
<laughs> ही चूल आपण अमेझॉन वरती घेतलेली आहे, ऑर्डर केली आहे.
हो, आम्ही ऑर्डर करलो.
हो ना?
हो.
तर सरपण लांब असेल तर छान बसतं हे असं.
हा, काय?
तुला आवडते कर सार्थक अशी ही चूल?
हो.
आपण याच्यावर स्वयंपाक करूयात का?
um um
मला
खूप खूप दिवस मी खूप दिवस तू um चुलीवर स्वयंपाक करलं नाहीस.
हा हो ना,
हो, करलं नाहीस तू.
डोळ्यात जाईल. तू इकडे ये ना बाळा, तुला धूर लागेल भरपूर. तू तसाच बसलास तिकडेच चाललंय ते धूर.
आम्ही खूप खूप सुंदर.
असं नाही, तुला धूर लागेल जास्त. तू काय कर, इकडे बसतोस का माझ्या मागे? नाहीतर इथे बस माझ्या बाजूला.
No thanks, I'm good.
नमस्कार मंडळी, कसे आहात तुम्ही सगळे? आज आपण बनवतोय, किती धूर झालाय बघा आता, धूरच धूर,
अरे वा,
Super super.
नुसता जाळ आणि धूर.
कमी होईल ना दूर आता?
<laughs> होईल होईल, झालं छान. हे बघा चालू केलंय मी.
मग ते बरोबर पेटलं का?
हा व्यवस्थित. याला मी अशी माती लावली सगळीकडनं, छान असं थोडंसं माती ओली घेऊन लावली, कारण ना घासायला सोपं जातं.
Um
भांड जरी काळं पडलं तरी काही त्याचा परिणाम होत नाही जास्त, सहज घासल्यावर सहज निघून जातं.
yeah. हो.
म्हणून मी हे लावून घेतलंय. आणि खेडेगावात असंच करतात, म्हणजे पातीला असो किंवा कुठलंही भांडं असो, अगोदर त्याला थोडीशी माती लावायची ओली, आणि त्याच्यानंतर मग हे उन्हात ठेवायचं. मी हे खूप लहानपणापासून शिकलेलं आहे, म्हणजे स्वयंपाकच चुलीवरचा असायचा, त्याच्यामुळे हे सहज शिकता येतं. अरे वा, मस्तच बसलं हे.
नाही, हे बरोबर आहे का तू?
हा ते बरोबर.
No.
इतक्या जवळ नको येऊ, मांडी घालून बस. तू तू बघत राहा आता कसं घालते, ठीक आहे.
No.
थोडंसं तेल.
Hmm?
आपण पावभाजीचं सगळं सामान घेतलंय ना इथे, सगळंच आणून घेतलं.
Oh, you're the best, I.
हम्म, सार्थक बेटा थोडं मागे वर अजून मी घेतो.
Huh?
Okay
Okay. Uh, <laughs> Baba, in this space I can sit here?
You can.
थांब, मी घेतो तुला. खरंच तुला इथे बस. Okay.
Oh, in this space.
नाही ते खूप जवळ झालं बेटा, पोळेल तुला.
Okay.
हां खूप छान.
Butter काढलीस.
हा बटर आहे याच्यामध्ये.
<laughs> आई ते म्हणतीस तू. <laughs>
सार्थक थोडं मागे हो बेटा.
नाही राजा, काही नाही, उगी साध साधी पावभाजी आहे. म्हणजे आज लवकर पेटली माहिती का याच्यामुळे, त्या स्टार्टरमुळे खूपच लवकर.
हो. काय करतोय?
काय काय घेतलं आपण सार्थक? कांदा,
कांदा, कॅप्सिकम,
कॅ कॅप्सिकम,
टमाटर,
हा अजून
um,
कोथिंबीर.
कोथिंबीर.
या ना तुम्ही बसाय.
चालेल ना?
हम्म.
ओके होतंय ना, दिसतंय ना इथून.
हा, हे आपण कुठेही घेऊन जाऊ शकतो, कॅम्पिंग वगैरे करण्यासाठी सोपं आहे. ही दुसरी रेसिपी आहे या चुलीवरची. माझ्या जर हातात असतं तर मी रोजच बनवलं असते इथे ठेवून मस्त. तिथे नाही हो, तिथे उभा टाकून करा वाटत नाही स्वयंपाक.
तुझ्याच हातात आहे ना. <laughs>
बसून जितकं छान वाटतं स्वयंपाक करायला, उभा टाकून आवडत नाही.
होय का?
नाही तर अजून मुलं खाणार नाही. मीठ आणि त्याच्यानंतर थोडंसं याच्यातच पावभाजी मसाला मी अंदाजे घालते, काही मोजून वगैरे घालत नाही. आता यात टमाटे घालायचं. टमाटे शिजावे लागतील, चांगले शिजले ना त्याच्यानंतरच मग बटाटे घाल. मी अगोदरच इथे बटाटे उकडून बारीक करून घेतले. आणि अरे बीटरूट पण आहे, पण थोड्या वेळाने घालू का, का आत्ताच घालू?
अरे दिसत नाही बटाटे. कधीही घालतात, काही फरक पडणार नाही.
थोडा मी बीटरूट याच्यासाठी घेतलं हे खिसून, त्याचा रंग चांगला येतो. होता होईल तितकं फूड कलर अवॉइडच करायचं. तुम्ही काय काम करतात आणि एखादं काम करू लागा माझं.
सगळं तर मीच केलं ना.
काय करतात?
हम्म?
मी केली आहे सगळी तयारी.
अगं सेटअप सगळं मीच केलंय ना.
सेटअप पण सेटअप हां ठीक आहे, ते म्हणू शकते मी, पण बाकीच्या सगळ्या गोष्टी तर मीच केल्या.
हम्म. आता सेटअप झालं उरलं काय?
तुम्ही एक दिवस करा ना धनी काहीतरी तुमची खास रेसिपी.
हा चहा करू तो ना मी एक दिवशी. <laughs>
चहा नाही, काही पण.
चहा तर कोणी कर, वरण भात नाही खिचडी,
निलंगा राईस करतो. <chuckles>
निलंगा राईस खरंच चांगले आहे, खरंच चांगला रंग आलाय बघा.
वाव. चुलीचं जे हे आहे ना,
हा चल, हा ते इतकं चांगलं वाटतं ना, तो धूर, हा डोळ्यांना किती डोळ्यांना धूर जरी लागलं ना तरी पण चांगलं वाटतं ते.
धूर, त्याला घाला बटाटा एक झालं, जाऊ दे,
<laughs> व्यवस्थित नाव ठेव.
नंतरच बोल. ह्याला धरावं लागेल, बट आता ते आहे गरम.
एक मिनिट मी थांबा, मी तुम्हाला एक मिनिट.
थोडं पाणी का
हा हे गरम पाणी.
जास्त झालं का पाणी?
नाही नाही ते आता होईल बरोबर त्याला. याच्याने
<chuckles> हो.
याच्याने करा. अशी कामं नवऱ्याला द्यायचं.
आपलं घराचं तोंड पूर्वेकडे असल्यामुळे बॅकयार्डमध्ये संध्याकाळी खूप उशिरापर्यंत ऊन असतं.
ऊन किती आता, आणि उन्हाळ्याच्या दिवसात नऊ वाजेपर्यंत, बापरे, आठ साडेआठ पर्यंत. तरी आता हे सात वाजता गेल्यासारखं गेलं ऊन तिकडं.
नाही थांब, किती वाजले पाहूच. तुझा फोन माझ्याकडे. साडेआठ.
साडेआठ झालेत ना तरी इतका उजेड आहे.
हं, तिकडे ठेव फोन.
थोडंसं बरं आहे ना इतकं. You are the professional. नाही थोडंच आहे, मी उगा थोडं पॉकेट ठेवलं होतं. नवीन एक घेतलंय मी.
गेल्या वेळेस आपण अं, कधी दोन हजार बावीस मध्ये होतो ना इंडियामध्ये,
कुठं? हां
आराधनाचं जेवण करताना रात्री असंच साईडला बसलो होतो रात्रभर.
कसलं भारी दिसायली पावभाजी वा.
Thank you.
तुम्हाला सोपं काम देऊ का?
नको.
कोथिंबीर चिरायच.
नको, सोपं काम नकोच मला. <chuckles>
<laughs> कोथिंबीर, कांदा आणि लिंबू एवढंच चिरा तुम्ही.
नाही.
मी तोपर्यंत गरज आहे, कारण बटाटे अजून मॅश केले ना, थोडंसं पाणी रे. ही अशी माती लागली ना भांड्याला, बघा आता भांडं काळं होत नाही
हम्म.
आणि घासताना पण सोपं जातं. त्याच्यामुळे कधीही चुलीवर स्वयंपाक करायचा म्हणला की भांड्याला माती लावून घ्यायचा. सोपं काम देते म्हणलं तर नाही. आता बसा.
कुछ महके
हे आपण काल का बघ केलं नाही?
माहिती नाही.
काल बाहेर गेलो होतो. हम्म.
हम्म, पण बाहेर होतो. मला वाटेल तर काल करावं, पण उशीर झाला, खूपच उशीर झाला काल.
घाल लवकर घाल, घाल तेवढं घाल पूर्ण.
नाही नाही, थोडं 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 हळू.
नाही, that's okay.
अजून आहे ना, मी ठेवलं नाही ते.
तू हे बघत नाहीस का स्ट्रीट फूड?
अरे बापरे, स्ट्रीट फूड मध्ये तर भयानक.
हे उडायला सुरू केलं बघ.
हा,
ते काय तर ते ह्याला झाकतो ना
काय हवंय? थोडे कोथिंबीर घालते बरं ते. Now it's perfect. मला वाटतं आता ना गरज नाहीये, अशा याच्या उष्णतेवरती होऊन जाईल हे.
मंगलयान.
हा, आता गरजच नाही. माऊली, तुला आवडते का पावभाजी? खूप खूप जास्त.
हो, आवडते.
चल मग माऊला दे ना खायला घास.
हा माऊला, एक मिनिट. स्ट्रीट फूड पेक्षाही भारी म्हणावं लागेल.
चलो अच्छे से अभी कांदा काट के
हा, एक मिनिट. तिला तिची हा तिची प्लेट तयार करते मी.
प्लेट बनाव.
माऊली, दे ग एक बाळ. पहिली प्लेट माऊलीसाठी आहे.
पहिला मान माऊचा, कारण की ती बाहेर गेली होती आणि उशीर आली, काही केलं नाही म्हणून पहिली प्लेट माऊची.
<laughs> माऊलीसाठी. <laughs>
चला खाऊन सांगा मग कसं झालं लवकर.
वाव,
गरम असेल. ओके,
असं
हा, खरंच गरम असेल बरं का, थोडस काळजी घ्या.
मस्त झाली.
छान झाली आहे. Thanks म्हण बाबाला.
बाबा नाही
Thank you.
माऊ, मी केली आहे का माऊली?
तरी पण thank you.
बापरे, thank you.
हां
तर अशी बनवली आहे चुलीवरची पावभाजी. भेटूयात आपण पुढच्या व्हिडिओमध्ये अशाच एखाद्या रेसिपी सोबत. तोपर्यंत व्हिडिओ पहा, स्वतःची काळजी घ्या आणि आता काय पावभाजी एन्जॉय करा.
हां, स्वतः बनवा आणि खावा. <laughs>
<laughs> एक हे बघा किती छान चुलीवरची पावभाजी, खूप सोपा.
चल बाय.
Bye bye.